नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गाव नकाशाप्रमाणे अतिक्रमित व बंद झालेले शिव शेत पानंद शिवार रस्ते कालबद्ध कार्यक्रमानुसार खुल्ली करण्यासाठी विक्रमगड तहसीलदारांबरोबर शेतकऱ्यांच्या कमिटीची समन्वय बैठक. पालघर जिल्ह्यात नव्हे नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतजमीन कसत असणाऱ्या शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी, शेतमाल आणण्यासाठी जुने रस्ते, पायवाट, पानंद, पाणत, शिवार रस्ते गाव नकाशाप्रमाणे अस्तित्व असलेले हे परंतु सध्याच्या काळात शेतीच्या विभाजन झाल्यामुळे अस्तित्वात नसलेले किंवा अतिक्रमण किंवा बंदी केलेले रस्त्यांची शेतकऱ्यांच्या हितासाठी विचार लक्षात घेता शासनाकडून शेतकऱ्यांच्याच मागण्यावरून पुनर्वत करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी दिलेले आदेशाचे पालन करण्याच्या उद्देशाने विक्रमगड तहसीलदार चारुशीला पवार यांच्या मार्गदर्शनामध्ये आज शेतकऱ्यांची समन्वय बैठक घेण्यात आली. त्यामध्ये नियमानुसार रस्ते खुले करण्यासाठी सर्वतरी प्रयत्न करून सर्व कायदेशीर बाबीची तपासणी करून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जातील असे सांगण्यात आले. तरी पालघर कलेक्टर साहेबांनी दिलेल्या आदेशानुसार किंवा काढलेल्या परिपत्रकानुसार विहित नमूद केलेल्या कालावधीमध्ये सदर तहसीलदार आपलं कार्य कर्तव्यात कसूर न करता पूर्ण करतात की शेतकऱ्यांना पुन्हा तहसीलदार कार्यालयाचे पाय झिजवावे लागतील हे पाहण्यासारखे राहील. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॅमेरामन अनिल फसाळेच्या जोडीला पांडुरंग भानुशाली, विक्रमगड तालुका ब्युरोची रिपोर्ट.
शिवपांद शेतरस्ता चळवळ, शेत तिथं रस्ता गाव तिथे सम समृद्धी, शरद भाऊ पवळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि दादासाहेब जवले पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चार तारखेला माननीय तहसीलदार विक्रमगड यांना निवेदन सादर केलेले होते. त्या निवेदन सादर केल्यानंतर आज आम्हाला एक मॅडमनी सका सकारात्मक एक बैठक लावलेली होती. त्या बैठकीमध्ये आमची चर्चा झाली. पहिला टप्पा दिला मान माननीय जिल्हाधिकारी यांनी बावीस एक दोन हजार चोवीसला परिपत्रक काढलेलं होतं. त्याच्यात टप्पा दिलेला होता पहिला, संबंधित गाव गावाचे ग्रा ग्रामविकास अधिकारी आणि उप अधीक्षक भूमी अभिलेख यांच्या नेतृत्वाखाली आज मीटिंग लावलेली होती आणि सकारात्मक चौकशी झाली, सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्या उद्देशाने पुढील आम्हाला मॅडमनी तारीख दिलेली आहे पुढच्या महिन्यामध्ये शिवपांद रस्ते किंवा हे अतिक्रमण झालेले आहे ते काढण्याची.
महाराष्ट्र राज्य शिवपान शेतरस्ता चळवळीच्या अंतर्गत मागील महिन्यात आम्ही शेतकरी, स्थानिक शेतकरी मिळून एक मॅडमला निवेदन सादर केलं होतं की या संदर्भात आपण जे कलेक्टरचं तुम्हाला पत्र आलेलं आहे बावीस तारखेला, बावीस जानेवारीला आलं होतं, त्या अनुषंगाने आपण म्हटलं तालुक्यातील शेतकरी आणि प्रशासन यांच्यामध्ये एक बैठक लावली तर बरं होईल आणि त्याचा विचार करून मॅडमने तात्काळ आम्हाला बैठकीसाठी निमंत्रित केलं, त्याबद्दल आम्ही तहसीलदार मॅडम यांचे आभार व्यक्त करतो. आणि या बैठकीमध्ये चर्चा अधिक प्रभावीपणे झाली. तहसीलदार मॅडम यांनी पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. त्यांनी प्रथम आम्ही जे काही बावीसचं जे पत्र आहे कलेक्टर साहेबांचं, त्या वेळापत्रकाच्या अनुषंगाने पहिल्यांदा भूमी अभिलेखचे उपअधीक्षक तालुक्याचे आणि बी डी ओ यांना नकाशावरती, तालुक्याच्या नकाशावरती असे गाव रस्ते किंवा शेतरस्ता किंवा पानंद चळवळीचे असे किती रस्ते अवेलेबल आहेत तालुक्याच्या नकाशाला, प्रथमतः तालुक्याच्या नकाशाला जे रस्ते अवेलेबल आहेत त्यांची यादी मागवण्यात आलेली आहे, कारण ती प्राथमिक स्टेज आहे मॅडमच्या मॅडमनी सांगितल्यानुसार आणि रास्ता आहे ते ते रस्ते किती आहेत हे समजल्यानंतर पुढील आपल्याला कारवाई करता येईल. जे रस्ते त्याच्यामध्ये बंद, मामलेदार ऍक्ट अंतर्गत जे काही रस्ते असतील तर त्या पद्धतीने आपण कारवाई करू इथे. आणि जे गाव नकाशावरती रस्ते असतील आणि जिथे फॉरेस्ट आडवं येते तर आम्ही फॉरेस्ट प्रशासनाशी पण बोलू आणि त्या अनुषंगाने ते रस्ते शेतकऱ्यांना कसे खुले करून देता येतील या संदर्भात त्यांनी आम्हाला सूचित केलं आणि एक मार्गदर्शन सुद्धा केलं. आणि त्या संदर्भात जे काही नियमावली आहेत त्या नियमांचं त्यांच्याकडून आम्हाला स्पष्टीकरण देण्यात आलं आणि त्या पद्धतीने पुढील महिन्यात एक जे रस्ते आहेत त्याचं वेळापत्रक आल्यानंतर किंवा ते रस्ते कागदोपत्री आल्यानंतर एक पुन्हा एक चर्चांती बैठक होईल आणि त्यानुसार पुढे पुन्हा एकदा त्याच्यावरती, कारण हा विषय आहे तो तात्काळ सुटणारा नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरती सतत आढावा घेऊन बैठक घेऊन आणि तो सॉल्व्ह करता येईल या संदर्भात व्यवस्थित पद्धतीने माननीय तहसीलदार महोदय यांच्याकडे आजची बैठक पार पडली, त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि जे
इंडिया India news twenty eight cameraman Anil फसाळेसह पांडुरंग मनोजलीची रिपोर्ट.
काय पाहिजे, ती यादी तयार झाली पाहिजे पहिली आणि ते गट नंबर ते झाल्यानंतर मग आपल्याला सगळ्यात समजा उदाहरणार्थ आपली चौऱ्याण्णव गावं आहेत, त्यापैकी एक पन्नास गावामध्ये असे रस्ते निघाले तर त्या पन्नास गावचे सरपंच असतील, त्या पन्नास गावातले पोलीस पाटील असतील किंवा ते कोण म्हणजे त्याच्याशी संबंधित तलाठी असतील, मंडळाधिकारी असतील, त्याची आपल्याला एक मिटिंग लावावी लागेल असं म्हटलेलं आहे पुढे त्यांनी, आणि तो खुला करण्यासाठी प्रयत्न करतील. म्हणजे आपल्याकडे जेव्हा यादी तयार होईल त्या अनुषंगाने मिटिंग झाल्यावर जे जागेवर खुले करण्यासारखे आहेत ते आपल्याला तिथे ठरवता येऊ शकतात मिटिंगमध्ये की बाबा हे जागेवर होण्यासारखे आहेत आणि मग प्रत्यक्षात जागेवर जाऊन ते खुले करता येतील. आणि जे नाही खुले करता येणार त्याचे आपल्याला मामलतदार कोर्ट ऍक्ट प्रमाणे किंवा एकशे त्रेचाळीस प्रमाणे ह्या दोन्हीपैकी कुठल्या ह्याच्यात बसतोय तो त्याच्याप्रमाणे आपल्याला त्याचे अर्ज सादर करून घ्यावे लागतील असं म्हटलेलं आहे बघा त्यांनी.